आज कारेगाव आश्रमशाळा येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रेम गोविंद कांबडी, करोळ येथील विद्यार्थी ठाणे जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवत शिष्यवृत्ती परीक्षा पास झालाय. तसेच शासकीय आश्रमशाळा कारेगाव येथील विद्यार्थिनी कुमारी दामिनी फसाळे, तनुजा कांबडी, गौरी झुगरे कोचाळे हिने देखील आदिवासी विकास विभाग ठाणेमधून द्वितीय क्रमांक मिळवत यश संपादन केले. इतरही विद्यार्थ्यांनी चांगलं यश मिळवलं असून सर्वांचेच आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने आणि पत्रकार संघ मोखाडा तालुका यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ, कार्याध्यक्ष मंगेश दाते, सरपंच नरेंद्र येले, सदस्य निलेश झुगरे, पत्रकार संघ अध्यक्ष ज्ञानेश्वर पालपे, उपसरपंच नंदकुमार वाघ, मोहन मोडक, निलेश ठोंबरे, अनंता वारे, संजय वाघ, संजय हमरे, संतोष पाटील, पत्रकार गणेश वाघ, मनोज काळी, गोविंद कांबडी, विजय ठोंबरे, अभिनया वाघ, तेजल वारे, जीवन वाघ, केंद्रप्रमुख नागू विरकर, पवार सर उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.